नमस्कार बालमित्रांनो आणि नमस्कार शिक्षक मंडळींनो. आपल्याला एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीनुसार आपल्या शाळेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणानुसार सर्वसमावेशक शिक्षण हे आपल्याला दिलं जात असतं. या सर्वसमावेशक शिक्षणामध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबईतर्फे आपल्याला मिळालेल्या या साहित्याचा उपयोग हा बघा, नाव दिल्यानुसार कलर ब्लाइंडनेस टेस्ट म्हणून दिलेला आहे. म्हणजेच आपल्या शाळेमध्ये सर्वसमावेशित असल्यानं काही विद्यार्थी हे डोळ्याने अधू असतात किंवा दूरदृष्टी त्यांना डोळ्याची कमजोर असते. तसंच आमच्या शाळेमध्ये हा एक सुंदरसा नयन आहे, तर यासाठी असलेलं हे खूप सुंदर साहित्य आपल्याला महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. या साहित्यामध्ये काय आहे आपण बघूया. यामध्ये अशी कार्ड्स दिलेली आहे आणि बघा या कार्ड्समध्ये असे वेगवेगळे रंग दिलेले आहे, पण त्या रंगामध्ये हायलाइटेड असा रंग दिलेला आहे. यात लालमध्ये तुम्हाला दिसणार आहे हिरवा आणि बघा यामध्ये दिलेला आहे काळ्या थेंबांमध्ये लाल असलेला बारा. अशा पद्धतीने दूरदृष्टी अधू असलेले किंवा दृष्टी कमी असलेल्या विद्यार्थ्यांना ही कार्ड अतिशय उपयुक्त अशी आहेत.